खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
खोतवाडी उपसरपंचपदी निर्मला खोत यांची बिनविरोध निवड. हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी ताराराणी पक्ष आवाडे गटाच्या श्रीमती निर्मला सुनील खोत यांची बिनविरोध निवड करण्यात आली.
आज पाच ऑगस्ट रोजी खोतवाडी ग्रामपंचायत येथे सरपंच विशाल कुंभार यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. खोतवाडी ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच गजानन नलगे यांनी आपल्या उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्यानं हे पद रिक्त होतं. श्रीमती निर्मला खोत यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्यानं त्यांची खोतवाडी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याचं सभेचे अध्यक्ष सरपंच विशाल कुंभार यांनी जाहीर केलं. यावेळी ग्रामविकास अधिकारी ए आर विरकर यांनी सदरची निवड प्रक्रिया पार पाडली. यावेळी खोत समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी करीत गुलालाची उधळण केली. यावेळी नूतन उपसरपंच यांचा सत्कार सरपंच विशाल कुंभार यांच्या हस्ते व मावळते उपसरपंच यांचा सत्कार उत्तम सासने यांच्या हस्ते करण्यात आला. आभार नानासो कांबळे यांनी मानलं. यावेळी माजी सरपंच संजय चोपडे, ग्रामपंचायत सदस्य नरेंद्र पोटे, सावंता माने, राहुल कांबळे, रियाज चिकोडे, अजय डुबल, देवकी शिंदे, सुजाता स्वामी, शिल्पा पोवार, माधुरी सुतार, करण खोत, वैभव पवार, सचिन पवार, बजरंग चोपडे यांच्यासह खोत समर्थक व ताराराणी पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.